जागतिक एड्स दिनानिमित्त धारणी येथे जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. यंदाची जागतिक एड्स दिनाची theme "Take the Right Path" ही आहे. उपजिल्हा रुग्णालय धारणीच्या वतीने काढण्यात आलेल्या रॅलीत मोठ्या संख्येनं 11वी व 12वीचे विद्यार्थी सहभागी झाले. पोलीस स्टेशन विभागाचे सतीश झालटे यांच्या उपस्थितीत निघालेल्या रॅलीत प्राचार्य डॉक्टर श्रीकांत देशमुख, प्राध्यापक UV Sarap, प्राध्यापक प्रीती जिचकार, प्राध्यापक कडू, स्वाती बेलदार दारसिंबे यांच्यासह शिक्षिका उपस्थित होत्या.
आपली सुरक्षा, आपली सुरक्षा. संयम टाळा, एड्स टाळा, एड्स टाळा, एड्स टाळा. दिवस पर है नारा, साथी के प्रति वफादारी.
आपली सुरक्षा बोलते जाओ ना आपल्या.